नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी बातमी आलेली आहे, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन घेतलं होतं त्यांना नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकारमार्फत अनुदान देण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आणि हे जे अनुदान होतं ते हेक्टरी 5000 रुपयांनी जास्तीत जास्त 10,000 रुपये होतं. मित्रांनो, पण बऱ्याच दिवसापासून यामध्ये अडचणी येत होत्या. नेमकी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये कोणत्या तारखेला अनुदान जमा होणार होतं हे नक्की ठरत नव्हतं, म्हणजे बऱ्याच दिवस हे पुढं पुढं ढकलत चाललं होतं. पण मित्रांनो, आज म्हणजे 10 सप्टेंबरला एक खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आजपासून म्हणजे 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हो, आजपासून हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता स्क्रीनवर की खुद्द धनंजय मुंडे साहेबांनीच ही माहिती दिलेली आहे. त्यांनी असे निर्देश राज्य शासनाला दिलेले आहेत की आजपासूनच अनुदानाचे पैसे खात्यामध्ये जमा व्हावेत. तुमच्या जर खात्यामध्ये अनुदान जमा झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की जर पैसे जमा झाले आहेत की नाही झाले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमचं जी अनुदानाची पात्रता यादी होती त्याच्यामध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तुमचे नाव आल्यानंतर तुम्ही कृषी सहाय्यकाकडे तुमचं जे आधार कार्डची झेरॉक्स आणि आधार कार्डचं जे संमतीपत्र होतं ते जमा केलेलं असलं पाहिजे. आता हे जमा केल्यानंतर कृषी सहाय्यक काय करणार होते, ते करणार होते की पोर्टलवर तुमचा अर्ज दाखल करणार होते, तुमचा अर्ज जो पोर्टलवर दाखल करते कृषी सहाय्यक करणार होते. आता अर्ज दाखल केल्यानंतरच तुमच्या खात्यांमध्ये पैसे जमा होणार होते. मग त्यामुळे ज्यांच्या ज्यांचे कृषी सहाय्यकांनी अर्ज दाखल केलेले आहेत पोर्टलवर त्यांच्या त्यांच्या खात्यांमध्ये पैसे होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे.